नमस्कार मंडळी, तर आज आहे प्रतीकच्या गोंधळाचा कार्यक्रम. गोंधळ अतिशय पारंपरिक पद्धतीने पार पडणार आहे. आई कुलस्वामिनी भवानीचा हा गोंधळ आहे. तर कोकणातील कशा पद्धती सर्व आहेत त्या तुम्ही बघू शकता. तर चला पाहूया.
ते कुणाचं आहे? त्यांच्याकडे देव असतो काय?
आरती
तो बघतोय.
वनला यावा.
ती हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. हळद कुंकू घेऊन हाती भवानी मातेला विनवू किती. घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. या आईला काळूबाईला माझ्या परडीत कोणी वाढले तांदूळ.
वाढले तांदूळ घालवाईचा गोंधळ.
आणि वाढले तांदूळ घालू आईचा गोंधळ.
अरे चला रे आगा कानू आपण
जाऊ दोघव्याला, आई बाई आपण जाऊ दोघव्याला, जाऊ दोघव्याला, आईचा दोघवा मागाया, जाऊ दोघव्याला, आईचा दोघवा मागाया.
अरे चला रे आगा कानू आपण जाऊ
पिवळा झाला हळद लागली, हळद लागली.
पहिलं पत्र गणपतीला,
पहिलं पत्र गणपतीला,
गणपतीच्या सागराला,
गणपतीच्या शारदेला.
पहिलं पत्र गणपतीला,
पहिलं पात्र गणपतीला.
आणि गणपतीच्या
हळद लागली, हळद लागली कानाईला.
हळद दुसरं पत्र शंकराला.
दुसरं पत्र शंकरा.
आवाज येईल का नाही? तुमचा आवाज येईल का नाही? मी आवाज येईल, तुमचा आवाज नको यायला.
घेतली आता आवाज.
येळकोट येळकोट बोलला, तुमचा जय मल्हार यायला पाहिजे का नको? हा काय कोण आहे इकडे या महाराज, इकडे या. येळकोट येळकोट आता कसा आला तसाच मला पाहिजे होता. खंडोबारायाचं, खंडोबारायाचं याडबाई लागल मुरलीला आणि लागलं मुरलीला, याडबाई लागल वाघ्याला.
आणि अडवाय लागल वाघ्याला, लागल मुरलीला आणि अडवाय लागल वाघ्याला.
जेजुरीचा, जेजुरीचा खंडेराया,
जेजुरीचा खंडेराया, खंडेराया,
आला भक्ताला ताराया ताराया.
आला भक्ताला ताराया ताराया, आला भक्ताला ताराया ताराया.
काल थोरवाया बाया या बाया लाल देवाच गाया गुण गाया.
लाग देवाच गुण गाया गुण गाया, लाग देवाच गुण गाया गुण गाया.
आता तुम्ही बाजूला उभं राहा, तुम्ही गाठ सोडून ना नाव ऐकायचं.
माईक द्या, माईक.
हे नाव घ्या, नाव घ्या.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, दिनेश रावांचं नाव घेते भवानी आईच्या गोंधळाच्या पुढे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या वाजवा, सांगायला लागते.
शंकराच्या पिंडीला पिंडी घालते वाकून, बाळासाहेबांचं नाव घेते तुमचा मान राखून.
टाळ्या वाजवा का पब्लिक नाही वाटते.
त्यांच्याकडे आहे, तुम्ही घ्या.
दीपाली नाव, दीपाली.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, महेशरावांचं नाव घेते भवानी पुढे.
लता.
साधूक साजूक तुपात नाजूक चमचा, राजेंद्र रावांचे नाव घेते आशीर्वाद तुमचा.
तुम्ही दादा घेऊ नका, तुम्ही घ्या.
नाटकात नाटक सुभद्रा हरण, रघुनाथ भरतरांचं नाव घेते गोंधळाचं कारण.
इथे गाठी सोड पटापट, इथे गाठी सोड.
नीळमणी आकाशात चमकतो शशी, रणजितरायांचं नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
म्हाताऱ्या माणसाचे नाव नाही.
ते दादा कुठे पळतात?
मंगळदेवी मंगळ माते, वंदन करते तुला, पांडुरंगरावांना उदंड आयुष्य दे हीच प्रार्थना तुला.
ए, त्याला दिलंस का?
आवाज दिला का ओरडलो?
चांदीच्या ताटात बदामी हलवा, रामदास रावांचे नाव घेते भवानी मातेला बोलवा.
साठी आलेले सगळ्यांनी उभं राहा. देवाचं मानपान आहे, त्या देवाला मान द्या. आज रोजी बाबासाहेब गोविंद राजे महाडिक यांचा मुलगा प्रतीक बाबासाहेब महाडिक, राजे महाडिक याचा आज लग्नाचा गोंधळ आपण आयोजित केला आणि या गोंधळासाठी यथायोग्य सगळ्या देवधर्मांना आपण बोलवलेले आहे. आणि ह्या माता भवानी माझी कृपा कृपा देवाचा दया कर. ह्या भवानी कोटेश्वरी, केदारलिंग, केदारनाथ आणि एकविरा तुम्हाला शरण आलेला आहे. हा भगत राजा तुमच्या जोडीला तुमच्या समोर दोन हात जोडून उभा राहिलेला आहे. त्या भक्ताच्या मनातल्या काय भावना असतील ते ईश्वरा तुम्ही समजून घ्या. आज चार हाताने उभा आहे. आई माऊली, तुला काळाची काळी चार डोळ्याची मालकी, तुला सगळं समजते. या भक्ताच्या मनातल्या काय भावना आहेत. कृपा होत्यास कृपा करता यवंत दया कर. लेकराच्या मागं सदा सवाशीण पाठीशी उभी राहा. पैशा पाण्याला, कामा धंद्याला बरकत दे. जाईल तिथं सदा सवाशीण द्या, पाठीशी उभी राहा. काही विघ्न असतील दूर कर. आणि या लग्न कार्यामध्ये 3 दिवसामध्ये काही तडजोड झाली असेल या आमच्या कुटुंबाकडनं तर माफ कर. आणि या तुझ्या गोंधळासाठी हे जो गोतावळ जमलेला आहे त्यांच्यावर पण सतर सया कर. काय विघ्न असतील दूरपार कर. आणि जसा तुझा आनंद केलाय तसा त्यांचा आनंद कर. तसंच आज हा जोडा चार हाताने उभा आहे, पुढच्या वर्षी रांग सहा हाताने येऊ दे. भवानी शंकर हर
टाकत होता, सर्वांनी हातात द्या, एकाच्याच हातात द्या. दोघं तिघांनी घ्या, सर्वांनी हातात.
हे म्हणून झालं का मग मला पुढचं
आरती, आरती.
बाय, दोन दोन आरती कर. ए बाय, बाय, दुसरी आरती कुठे? ए बाय, दुसरी आरती केली असतं तर फटाफट झालं असतं दोन दोन.
पाया पडताना पट्टा काढायचा, कमरेला पट्टा नाही घालायचा.
गोष्टी मी जाईल तर माझं पण नंतर कर. हिंदू, माझा फोन पकडून ठेव.
बसा बसा खालती.
जेवायला
तुला काय पाहिजे ग? तुझं गाव कुठलं? गाव कुठलं? वाई. वाईमध्ये कुठं? प्रॉपर वाई काय?
व्हिडिओ काढू द्या नवरा नवरीचा नावाचा.
भवानीच्या देवळाला सोन्याचा कळस, अविनाचं नाव घ्यायला मला कसला आलस.
छत्रपती शिवाजी महाराज आहेत अखंड भारतीयांची शान. प्रतीकरावांचे नाव घेते, ठेवून तुमचा सर्वांचा मान.
पैसे तुम्ही घ्यायचं 2630 रुपये. सुपारी आल्या बरं, एक कागद पेन आणा. कागद पेन आणा. आणि तुझा आज तरी.